जी संधी दिली, एक आदिवासी शेतकरी कुटुंबातला मी नागरिक, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद सदस्यानंतर जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषद गटनेता म्हणून आणि आता विरोधी पक्षनेता म्हणून आणि आता मला पालघर विधानसभेची उमेदवारी दिली, त्याच्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद मानतो. मित्रांनो, बघायचं झालं तर आजपर्यंत शहरी, नागरी, डोंगरी या भागाच्या विविध समस्या आहेत आणि त्या समस्या सोडवण्यासाठी आपली शिवसेना नेहमी कटिबद्ध असणार आहे. आपल्या पालघरमध्ये ज्यावेळेस मला उमेदवारी जाहीर झाली, साहेब, साधारणपणे मला इतके शिवसैनिकांचे, महाविकास आघाडीचे कार्यकर्त्यांचं प्रेम हे लादलं आणि आज ज्या सभेमध्ये जनसमुदाय लाटलेला आहे त्यावरून मला असं वाटतं की डॉक्टर विश्वास वळवी आणि माझा विजय हा निश्चितच आहे. आपला विजय हा होणं कशासाठी आहे? जयेंद्र दुबळा इथे लढत नसून इथे आपण शिवसैनिक लढत आहोत, महाविकास आघाडी लढत आहे. आज आपली लढाई ही अस्तित्वाची आहे, आज आपली लढाई ही ध्येयाची आहे. आज ही लढाई जिंकलो आपण तर पुन्हा आपण पालघर जिल्ह्यामध्ये जे काही सुखसुविधा आपण देणार आहोत लोकांना, ज्या भौतिक सुविधा पूर्ण करायच्या आहेत त्या आपण पूर्ण करू शकू. साहेब, पालघर जिल्ह्याचं विभाजन झालं, ठाणा जिल्हा होता तेव्हा, आणि पालघर जिल्ह्याचं विभाजन, ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन पालघर जिल्हा अस्तित्वात आला. आज काल परवा मी साधारणपणे मायखोपला गेलो होतो, मायखोपवरून मी झांजरोली गेलो आणि वाकसईला गेलो. आज जिल्हा जिथे आहे आपला, जिल्ह्यावरनं आज साधारणपणे दहा किलोमीटरच्या अंतरावरती तिथे लाईट नाही मत, पाणी नाही मत, शिक्षण नाही मत, आरोग्य व्यवस्था नाही मत. ही आज आपली जिल्ह्याची व्यवस्था तयार झालेली आहे. आज आपला जिल्हा जर नीट करायचा असेल तर आपल्याला एकत्र येऊन लढलं पाहिजे.
का लढायचं आहे? आज आपला जी आज आपला पक्षावरती इतकं मोठं संकट आलं, पक्ष आपला फुटला. आम्ही उद्धवजींचा सोबत राहण्याचा शेवटपर्यंत राहिलो. मला जेव्हा उमेदवारी जाहीर झाली तेव्हा काही काहींच्या मनामध्ये काही शंका होत्या, का हा जयेंद्र निवडून आल्यानंतर आपला पक्षात राहील का? मित्रांनो, हा जयेंद्र दुबळा आहे, चळवळीतला कार्यकर्ता आहे. माझ्या शरीरातला रक्त शेवटच्या रक्ताच्या शेम शिल्लक राहील ना तिथपर्यंत मी शेवटपर्यंत शिवसेनेसोबतच राहील, कधी पडत नाही. माझा हात जरी कापला ना तरी पण मी शिवसेना सोडणार नाही. मी नेहमी उद्धव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबतच राहणार. मित्रांनो, काल परवा एक सभा होती आणि त्या सभामध्ये मला सांगितलं गेलं, मी त्याचं नाव नाही घेणार, का जयेंद्र दुबळा हे माझंच रोपटं आहे असं म्हणाले. मी त्यांनाच वाढवलंय, परंतु मी त्यांना सांगतो का जयेंद्र दुबळा हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचं रोपटं आहे, त्यांनी लावलेलं आहे. आणि त्या रोपट्याचा आज वटवृक्षामध्ये रूपांतर होताना समोरच्याला बघवत नाही आणि समोरचं रोपटं हे जुनं झालंय आणि त्याची पानं पडता पडायला लागलेली आहेत, हे समोर मला दिसतंय. आज मी वयाच्या बत्तीसाव्या वर्षी इथे मी विधानसभेची तयारी करतोय, लढतोय. मी एकटा आहे, पण एकटा नसून तुम्ही सगळे माझ्यासोबत आहे. सगळे लोक म्हणत आहेत का जयेंद्र थोडासा आक्रमक आहे, परंतु माझा वय तेवढा आहे, काही चुका होतील तर मला सांभाळून घेतलं पाहिजे. मित्रांनो, आज पालघर जिल्ह्यामध्ये आपल्याला जे पाहिजे, ज्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत ते न देता या ठिकाणी वाढवण बंदर आणलं त्यांनी, मुरबा जेटी आणली, आता टेक्स्टाईल पार्क आणत आहेत. आज वाढवण बंदर जर ह्या ठिकाणी तयार केलं तर साधारणपणे पाच हजार हेक्टर भराव हा समुद्रामध्ये टाकणार आहे. आज समुद्रामध्ये जर वाढवण बंदराचा भराव टाकला तर हे भराव कुठून आणणार? आपला निसर्ग किती विस्कटला जाईल. आज लगेच टेक्स्टाईल प्रकल्प आणणार आहे. टेक्स्टाईल प्रकल्पासाठी साधारणपणे या महाराष्ट्र पालघर जिल्ह्यामध्ये लागणारं पाणी, जिथे पाणी लागते त्याच्याबद्दल दुप्पट पटीने पाणी हे टेक्स्टाईल प्रकल्पासाठी लागणार आहे. हे पाणी आणण्यासाठी परत आपल्या ज्या आदिवासी भागांमध्ये जिथे पाणी भेटत नाही, मग या किनारपट्टीमध्ये पाण्याचा अभाव आहे, हे पाणी कुठून आणणार? पुन्हा धरण बांधणार, पुन्हा विस्थापन आमच्या लोकांचं करणार.